Nine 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 या पॉवरफुल एंजल नंबरचा कसा वापर करायचा हे आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आजच नाही तर आता पोर्टल चालू आहे किंवा नाईन नाईनचं पोर्टल आज आहे म्हणूनच नाही तर कधीही तुम्ही या अंकाचा वापर करून तुमची इच्छा कशी पूर्ण करू शकता हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. हा उपाय को कधीही तुम्ही करू शकता, केव्हाही करू शकता. याच्यासाठी कोणतंही बंधन नाही की याच दिवशी करायचा याच दिवशी करायचा असं. आणि हा उपाय खूप साधा सोपा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक मार्कर, कोणत्याही रंगाचा असू द्या, एक मार्कर किंवा साधा आपला पेन असतो तो पेन सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यानंतरच तुम्हाला अजून एक वस्तू लागणार आहे, ती म्हणजे तमालपत्र, जे की आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध होतं किंवा तुम्हाला किराणाच्या दुकानामध्ये कुठेही मिळून जाईल. जर तुम्हाला तमालपत्र नाही मिळालं तर तुम्ही त्याच्यासाठी साध्या पेपरचा सुद्धा, व्हाईट पेपरचा सुद्धा वापर करू शकता. या तमालपत्रावरती तुम्हाला तुमच्या आवडीच्या कलरच्या पेनने तुम्हाला त्याच्यावरती नाईन नाईन असं लिहायचं आहे. कोणत्याही बाजूला लिहा, एका बाजूला नाईन नाईन लिहायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला तुम्हाला तुमची विश लिहायची आहे. याच्यामध्ये आता तुम्ही तुमची स्वतःसाठी करू शकता, तुमच्या मुली मुलासाठी करू शकता, मुलीसाठी करू शकता, पतीसाठी करू शकता, म्हणजे घरातल्या कोणत्याही व्यक्तीसाठी, कितीही व्यक्तींसाठी तुम्ही करू शकता. फक्त अट एकच आहे की एका व्यक्तीसाठी एक तमालपत्र असं तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यावरती तुम्हाला त्या एका साईडला लिहायचं आहे नाईन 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 आणि दुसऱ्या बाजूला तुमची इच्छा लिहायची आहे. ती इच्छा एका शब्दामध्ये तुमची लिहिली पाहिजे. ती म्हणजे जर तुम्हाला पैसा हवा आहे तर पैसा, जर तुम्हाला प्रेम हवा आहे प्रेम, आदर हवा आहे आदर, आणि जर तुम्हाला जॉब हवा आहे तर जॉब, अशी तुमची, किंवा तुम्ही बिझनेससाठी उपाय करताय तर बिझनेस असं लिहायचं आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला एका शब्दाने एका शब्दामध्येच तुमची इच्छा लिहायची आहे. एका व्यक्तीसाठी एका पानावरती तुम्ही कितीही इच्छा लिहू शकता. जेवढ्या त्या पानावरती बसतील एका शब्दामध्ये चार इच्छा, पाच इच्छा, जेवढ्या तुम्हाला हव्यात तेवढ्या तुम्ही त्याच्यावरती इच्छा लिहू शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते जे पान आहे तमालपत्र ते तुम्हाला हातावरती पकडायचं आहे, डाव्या हातावर पकडायचं आहे, उजव्या हाताने त्याच्यावरती हात ठेवायचा आहे, उजवा होल्ड करायचा आहे त्याला, आणि ज्या तुमच्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण लिह झालेल्या आहेत अशा प्रेझेंट टेन्समध्ये बोलायचं आहे. म्हणजे की मला माझा ड्रीम जॉब मिळाला आहे, thank you universe, मला माझा मला माझ्या मला सगळे लोक आदर करतात, मला सग प्रेम मिळतं आहे सगळ्यांचं, मला सगळ्यांचा रिस्पेक्ट मिळतो आहे. जे तुम्ही त्याच्यामध्ये लिहिलं नाही ते सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये बोलू शकता. मी खूप नशीबवान आहे, माझ्याकडे खूप पैसा येतो आहे, माझ्या घरातले सगळे सुखी आणि आनंदी आहेत, माझ्या घरामध्ये सगळे हेल्थी आहेत. जे तुम्ही लिहिलेलं नाही आहे ते सुद्धा तुम्ही बोलू शकता, कारण ते सुद्धा मॅनिफेस्ट होणार आहे. याच्यासोबतच जर एखाद्या व्यक्तीला लिहिता येत नसेल किंवा वाचता येत नसेल तर त्या व्यक्तीने फक्त ते पान तमालपत्र हातामध्ये घेऊन त्याला त्याला अफर्मेशन दिली, म्हणजे त्या त्याला होल्ड करून जर बोल जे काही इच्छा आहे त्या बोलल्या तरीसुद्धा त्या मॅनिफेस्ट होतात, त्या पूर्ण होतात. हा उपाय फक्त तुम्हाला विश्वासाने करायचा आहे. एवढीच फक्त याच्यातली अट आहे की तुम्हाला हा विश्वासपूर्वक करायचा आहे, मनापासून करायचा आहे. त्यानंतर हे सगळे इच्छा लिहिल्यानंतर तुम्हाला हे तमालपत्र तुमच्या उशीखाली ठेवायचं आहे रात्री झोपताना किंवा तुमच्या कपाटामध्ये ठेवा, जिथे तुम्हाला योग्य वाटेल त्या ठिकाणी तुम्ही हे तमालपत्र ठेवू शकता. त्या दिवशी बोलल्यानंतर हा एक पहिला दिवस झाला, नंतर अजून आठ दिवस उरले. हा उपाय तुम्हाला नऊ दिवस करायचा आहे. फक्त तुम्हाला न आठ एक दिवस झाला तर उरलेले आठ दिवस तुम्हाला हा हे तमालपत्र हातामध्ये होल्ड करून पकडून ते तुम्हाला ज्या तुमच्या काही इच्छा आहेत त्या फक्त बोलायच्या आहेत. बोलल्या दररोज तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी ह्या इच्छा बोलायच्या आहेत. त्यानंतर नऊ दहा दिव दहाव्या दिवशी तुम्हाला हे तमालपत्र बाहेर कुठेही मातीमध्ये तुम्ही गाडू शकता त्याला, किंवा तुमच्या घरातल्या झाडामध्ये सुद्धा तुम्ही माती खाली दाबू शकता. जर तसं नसतं तसं तुम्हाला करता येत नसेल किंवा तसं होत नसेल तर तुम्ही हे तमालपत्र कुठेही घरामध्ये ठेवून विसरू शकता. फक्त विसरून जायचं आहे की लक्षात नाही ठेवायचं की हा ही गोष्ट मी इथे ठेवलेली आहे, ते विसरून जायचं आहे. सगळ्या गोष्टी युनिव्हर्सवर सोडायच्या आहेत, सगळ्या गोष्टी पूर्ण होणार आहेत असा विश्वास ठेवायचा आहे की सरेंडर करायचं आहे. सगळ्या सगळ्या इच्छा मी युनिव्हर्सकडे सरेंडर केलेल्या आहेत आणि ह्या माझ्या इच्छा पूर्ण होणार आहेत अशा विश्वासा विश्वासाने तुम्हाला हे हा उपाय करायचा आहे. हा उपाय या उपायाला कोणत्याही पिरियडचं बंधन नाही किंवा कशाचंही वेळेचंही बंधन नाही. तुम्हाला जेव्हा इच्छा होईल तेव्हा फक्त तुम्हाला हा विश्वासाने आणि मनापासून उपाय करायचा आहे. कोणाकोणाची इच्छा दहा दिवसामध्ये पूर्ण होईल, कोणाची इच्छाला एक महिना लागेल किंवा कोणाच्या इच्छेला अजून जास्त वेळ लागेल. ते डिपेंड करतं तुमच्या कर्मावरती आणि तुमच्या विश्वासावरती, तुम्ही किती विश्वासाने हा उपाय करताय. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि अजून एक आजचा दिवसा आज हा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तर आजच्या दिवशी नऊ वाजून नऊ मिनिटांनी जर हा उपाय तुम्ही केला तर शंभर टक्के नाही एक हजार टक्के तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहेत. आजपासून जर सुरुवात तुम्ही केली या दिवसाची, या उपायाची, तर तुमच्या इच्छा शंभर टक्के पूर्ण होणारच आहेत. तर जर तुम्हाला वेळ नाही मिळाला तर हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, कारण नाईनची एनर्जी एवढी पॉझिटिव्ह आहे, तुमच्या इच्छा पूर्ण होणारच. थोडा वेळ लागत असला तरीही तुमच्या इच्छा पूर्ण होतील. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच छोट्या छोट्या उपायांसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ.